बरोबर जीवन गुहागर सर आहेत. सर, दापोलीतील पाडले गाव ठिकाणी लोढा कंपनीचा विनाशकारी प्रोडक्ट्स खतकाम सुरू आहे. याबद्दल गावकरीसुद्धा विरोध करत आहेत, तरी ते त्यांची मेहमानी करत आहेत. काय सांगाल आपण?
लोढा कंपनीचा प्रोजेक्ट हा अतिशय विनाशकारी प्रोजेक्ट आमच्या पाडले ग्रामस्थ गावामध्ये चालू आहे. जवळपास 100 ते 150 एकरमध्ये हा प्रोजेक्ट चालू आहे आणि त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात जंगलतोड केली आहे, उत्खनन केलेलं आहे, म्हणजे अगदी सपाट करून टाकलेली आहे जमीन डोंगर उतारावर. आणि अशी या पावसात एवढी परिस्थिती झाली की तो डोंगर खाली यायची तऱ्हा झाली आणि लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, मातीचे लोण शिरले आणि लोकांना अशी भीती वाटायला लागली की डोंगर आता खालीच येणार आहे. त्यामुळे आमची सरकारकडे हीच मागणी आहे की हा जो प्रोजेक्ट आहे लोढा कंपनीचा तो तात्काळ थांबवण्यात यावा. पंचक्रोशीतून एकमेव माणूस होता जो सातत्यानं या विरोधात आवाज उठवत होता, सरपंच श्री रवींद्र सातनाक पाडल्याचे. त्यांनी जोर धरला होता. आम्ही सातत्यानं सरपंचांकडे मागणी करायचो की हा साहेब या प्रोजेक्टकडे जरा लक्ष द्या, यांना प्रोजेक्ट बंद करायला लावा. आणि सरपंचांनी ग्रामस्थांच्या मागण्या ऐकून सातत्यानं पाठपुरावा केला आणि लोढा कंपनीच्या विरोधात आवाज उठवला आणि तोच राग मनात धरून लोढा कंपनीने सरपंचांना अडकवलं आहे, खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं आहे, 307 कलम लावले, खंडणीचं कलम त्यांच्यावरती लावले. अतिशय चुकीच्या रीतीनं त्यांना याच्यामध्ये गोवण्यात आलेलं आहे. का तर पंचक्रोशीचा आवाज दाबद्यावा, पाडलेगावचा आवाज दाबद्यावा ही एकमेव नीती त्यांची राहिलेली आहे. म्हणून सरकारकडे आम्ही मागणी करतो की पहिल्यांदा आमच्या सरपंचांना याच्यातून निर्दोष मुक्तता करावी आणि कारण एकमेव असा माणूस आहे की जो आमच्या बाजू व्यवस्थितरित्या मांडू शकेल, आमचा आवाज हा महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत पोहोचवू शकेल, तेच ह्या कंपनीने जाणलं आणि याच्यामध्ये सरपंचांना अडकवण्यात आलं आहे. आज सरपंच आमच्या आतमध्ये असल्याकारणाने सगळ्या गावाला इथे उपोषणाला बसायला लागतं आहे. जर आज सरपंच असते तर गावातल्या एकाही व्यक्तीला उपोषणाला बसण्याची वेळ आली नसती आणि ती वेळ या लोढा कंपनीने आज आमच्यावर आणलेली आहे. आमची सरकारकडे हीच मागणी आहे की हा तात्काळ प्रोजेक्ट थांबवण्यात यावा.
सरपंचांवरती झालेले आरोप याबद्दल आपण काय सांगाल?
सरपंचांवरती झालेले आरोप खरोखरच खोटे आहेत आणि बनाव रचलेला आहे लोढा कंपनीने. केवळ मनात राग ठेवलेला आहे की सरपंचांनी कंपनी विरोधात आवाज उठवला, हाच राग मनात ठेवून कंपनीने त्यांच्या विरोधात खोटे आरोप रचलेले आहेत.
तुम्हाला काय अपेक्षा आहे, लवकरात लवकर गावातील सरपंचसुद्धा याच्यातून सुटावे आणि लोढा कंपनीवर याच्यावर दबाव यावा यासाठी काय मागणी आहे?
आमची हीच मागणी आहे शासनाकडे की या कुठल्याही गुन्ह्यामध्ये काहीही तथ्य नाही, सगळे गुन्हे हे खोटे आहेत. त्यामुळे शासनाकडे हीच मागणी आहे की हा जो अन्याय होतोय सरपंचांवरती त्यांना तात्काळ बाहेर त्यांनी काढावं. सरकारकडे आमची हीच मागणी राहील की लोढा कंपनीने हा जो बनाव केलेला आहे तो बनाव त्यांनी हाणून पाडावा आणि तात्काळ सरपंचांना याच्यातून बाहेर काढावं.
तुमच्या गावातील काही लोढा कंपनीने दोन गुंडे ठेवले आहेत, ते तुमच्या दादागिरी करतायत, अशांना काय कारवाई व्हावी?
लोढा कंपन्याने सातत्याने गुंडांच्या मार्फत गावावरती दादागिरी चालू आहे. लोकांच्या मनात भीती आहे, पण आज ती आम्ही भीती मागे सारली आहे. आणि कारण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, उद्या जर डोंगर आमच्या अंगावर आला तर आम्ही कुठे जाणार आहोत? म्हणून आम्ही आज सरकारकडे हीच मागणी करतोय उपोषणाच्या मार्फत की हा तात्काळ प्रोजेक्ट त्यांनी थांबवावा.
याबद्दल तुम्ही स्थानिक पोलिसांशी याबद्दल तक्रार दिली असा स्थानिक पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
आम्ही सगळ्यांकडे निवेदन दिलं, तहसीलदारला निवेदन दिलं, प्रांत ऑफिसला निवेदन दिलं, सन्माननीय पोलीस निरीक्षकांना पण निवेदन दिलं, पण त्यांच्याकडून कोणतीही हालचाल आम्हाला दिसली नाही आणि मग आम्हाला हे उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं.